हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय, ओम श्री कुलदेवताय, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 16 नोव्हेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास कार्तिक, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची प्रतिपदा तिथी आहे. रात्री 11 वाजून 51 मिनिटांनंतर द्वितीया तिथीला सुरुवात होईल. वार शनिवार आहे. नक्षत्र मित्रांनो कृतिका नक्षत्र आहे. रात्री 7 वाजून 28 मिनिटांनंतर रोहिणी नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो परिघ योग आहे. रात्री 11 वाजून 47 मिनिटांनंतर शिवयोगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी 1 वाजून 22 मिनिटांनंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री 11 वाजून 51 मिनिटांनंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. रवी राशांतर मित्रांनो सकाळी 7 वाजून 31 मिनिटांनंतर होत आहे. रवी स्थूल राशीमधून तो वृश्चिक राशीत प्रवेश करत आहे. याचा पुण्यकाळ मित्रांनो सकाळी 7 वाजून 31 मिनिटांपासून ते दुपारी 1 वाजून 55 मिनिटांपर्यंत आहे. या पुण्यकाळामध्ये आपल्याला सूर्यासंबंधी जे काही धार्मिक सेवा आहे, मंत्र आहे, स्तोत्र आहे, स्तुती आहे, ती आपल्याला करायची आहे मित्रांनो. तसेच पूजापाठ देखील करायचा आहे आणि दान धर्म अवश्य करायचा आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी तिथे पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य तूळ राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी 6 वाजून 48 मिनिटांनी असेल. सूर्यास्त सायंकाळी 7 वाजून क्षमा करा 5 वाजून 59 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या संकल्पाचे पाणी जे आहे मित्रांनो, त्यात आपल्याला थोडे अक्षत एक पळी पाणी घ्यायचे, थोडे अक्षत एक फुल व फुलाची पाकळी घ्यायची आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हरो शिव शिव शंभोराज्ञ प्रवर्तमान सद्य भ्रमण द्वितीय पराधे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने हेमंत ऋतू कार्तिक मासे कृष्ण पक्षे शनिवार वासरे कृतिका नक्षत्रे परिक योगे बालव करणे प्रतिपदा शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न वेंकटाप्पा मोहपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्र्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 1:22 पर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेला पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक विधी जी आहे तो संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक 17, 23, 26 आणि 27. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 19 आणि 20. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 20, 25 आणि 27. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 21 आणि 27. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 20, 21, 25 आणि 27. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त आहे या मासामध्ये नाहीत मित्रांनो. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 17, 22, 23, 25, 26 आणि 27. वास्तुशांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 21, 25, 27. भूमिपूजन तथा पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 20, 22 आणि 23. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त नाहीत मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या वेळेमध्ये वेळेची मर्यादा असू शकते, तेव्हा आपण ती जाणून घेण्यासाठी योग्य पुरोहितास संपर्क साधा किंवा पंचांगधारकास संपर्क साधा किंवा मला कॉमेंट्स बॉक्समध्ये आपण विचारू शकता मित्रांनो. तेव्हाच आपण आपल्या जन्मकुंडलीनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडा मित्रांनो, जेणेकरून आपल्या धार्मिक विधीत कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येणार नाही आणि आपल्या धार्मिक विधीचा पूर्णपणे फायदा आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त नसल्यामुळे, त्यात काहीतरी कमतरता असल्यामुळे आपल्याला विधीचा पूर्णपणे फायदा मिळणार नाही, होणार नाही मित्रांनो. शिवाय आपल्या धार्मिक विधीमध्ये काही व्यत्यय येण्याची शक्यता देखील राहते मित्रांनो.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती पाहता पाहूया. पंचांगशुद्धी नाही आहे मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, रवी राशांतर होत आहे हे मी आपणास वर सांगितलेले आहे मित्रांनो. तसेच रात्री 7:28 अमृत योग आहे. या अमृत योगाचा फायदा आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो. जे काही काम कराल त्यामध्ये आपल्याला अवश्य फायदा होईल मित्रांनो. प्रतिपदा श्राद्ध कर्म देखील आहे मित्रांनो. दुपारी 2 ते 4 या वेळेमध्ये अपराह्न काळामध्ये आपल्याला पंडिताच्या माध्यमातून आपल्या घरी किंवा तीर्थक्षेत्री आपल्याला हे पिंडदानयुक्त श्राद्ध कर्म करायचे, जर आपले पूर्वज या तिथीवर गेले असतील मित्रांनो तर तेव्हाच आपली पितरसेवा ही धार्मिक पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर करू शकता, पण पुढे जाऊन ते बंद पडू नये याची काळजी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 9 ते 10:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेपर्यंत जर आपल्याला महत्वाची कामे या वेळेमध्ये जर करायची असतील तर कृपा करून ते करू नका, कारण त्यात आपल्याला यश प्राप्त होणार नाही. राहूचा हा प्रभावी काळ आहे, सूक्ष्म असा काळ मित्रांनो. इतर वेळेमध्ये पूर्ण करा आपली कामे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त करता येईल. प्रमुख गोचर ग्रहांमध्ये वक्री जे ग्रह आहेत ते सध्या गुरु आणि शनी आहे मित्रांनो. शनी हा 18 नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. त्यानंतर 1-2 दिवस तो स्तंभी होऊन परत पहिल्यासारखा मार्गी होईल. गुरु ग्रह मात्र 12 ऑक्टोबर पासून वक्री झालेला आहे. तो 7 जानेवारी 2025 पर्यंत असणार आहे मित्रांनो. मित्रांनो, हे दोन्ही ग्रह आपल्या कुंडलीला जसे आहेत त्याचप्रमाणे ते आपल्याला फळ प्रदान करणार आहे, हे लक्षात घ्या मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम. शिवशंभो महादेव.